अतिशय देखण्या, भव्य दिव्य, नियोजनबद्ध आणि लोकांच्या स्मरणात कायम राहील अशा लोकाशा महोत्सवाचे सांगता सोहळ्यात महाराष्ट्रातील नामांकित नवरत्नांचा लोकाशा भूषण पुरस्काराने गौरव करण्यात आलेला आहे. याच कार्यक्रमात वयाची 75 वर्ष पूर्ण केलेल्या दाम्पत्याचा सन्मान आणि एकत्र आदर्श कुटुंबाचा सन्मानही करण्यात आला. या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. अतिशय मनमोकळ्या भावना व्यक्त करताना अजितदादा पवार यांनी बीडच्या विकासाचा लेखाजोखा जसा आपल्या भाषणातून मांडला, तशा बीडकरांनी या जिल्ह्याची प्रतिमा बदलण्यासाठी सामुदायिक प्रयत्न करण्याची गरज असल्याचेही सांगितले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या राज्यातील नामांकित नवरत्नांना लोकाशा भूषण पुरस्कार देऊन यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते 1 लक्ष रुपये रोख, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. सामाजिक क्षेत्रात दिला जाणारा लोकाशा भूषण पुरस्कार माननीय शांतीलालजी मुथ्था यांना प्रदान करण्यात आला. यावेळी त्यांनी लोकाशा महोत्सवासारखे कार्यक्रम आयोजित करून जिल्ह्यात एक चांगले वातावरण तयार होण्यास नक्कीच मदत होणार असल्याचेही आवर्जून सांगितले. अजितदादा पवार यावेळी म्हणाले,
मंत्रिमंडळातील आमच्या सहकारी ज्यांच्यावर पर्यावरण खात्याची जबाबदारी आमच्या देवेंद्रजींनी सोपवलेली आहे, ते आमच्या भगिनी पंकजाताई मुंडे, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे ह.भ.प. शिवाजी महाराज, ह.भ.प. महादेव महाराज, विधिमंडळातील माझे सहकारी विजयसिंह पंडित, विक्रमजी काळे, सतीशजी चव्हाण, समीरजी काझी, योगेशजी क्षीरसागर, आजचे सत्कार मूर्ती शांतीलालजी मुथा, सयाजीराव शिंदे, राधेश्यामजी चांडक, पैलवान राहुल आवारे, निखिलाताई म्हात्रे, विलासजी बडे ते मंगेशजी चिवटे, भरतजी गीते, ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण ह्या कार्यक्रमाच्या करता उपस्थित राहिलात, ते आपले दैनिक लोकाशाचे संपादक विजयराज बम, रोशनजी बम, राजकुमार बम, संजय कुमार बम, प्रतापराव नलवडे, दैनिक लोकाशा आणि TV news परिवारातील उपस्थित असणारे सर्वच निवासी संपादक, उपसंपादक, बाकीचे सगळे त्यांचे सहकारी, बम परिवार, जमलेले माझे बीड परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला विजयरावांनी इथं बोलवलं आणि त्यांनी काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की अजित, 2 तारखेला या कार्यक्रमाला तुम्ही आलं पाहिजे. आमचा लोकाशाचा, दैनिक लोकाशाचा 19वा वर्धापन दिनानिमित्त आम्ही 3 दिवसाचं भव्य लोकशा महोत्सव आयोजित करणार आहोत आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं काम केलेल्या मान्यवरांचा यथोचित गौरव, यथोचित सत्कार, त्यांना मानपत्र देऊन आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत आणि ह्या कार्यक्रमाला तुम्ही आलं पाहिजे. आणि मग त्याला जोडूनच मी काही मीटिंग पण घेतलेल्या होत्या, काही माझ्या पक्षाचेही कार्यक्रम घेतलेले होते आणि हा कार्यक्रम वेळेमध्ये उरकून मला मुंबईला जायचं आहे, कारण ते 12 तासाचंच पायलटला गॅप असते आणि त्याच्यामुळं मलाही थोडीशी घाई आहे. आज मी इतरांची पण भाषणं ऐकली, पण पंकजाताई अतिशय पोटतिडकीनं बोलत होत्या. शेवटी आपण ज्या भागामध्ये राहतो, काम करतो, तिथं काही नवीन प्रश्न निर्माण झाल्यानंतर स्थानिकच लोकांना त्रास होतो, वेदना होतात आणि त्या इथं अनेकांनी थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये बोलून दाखवल्या. आज दैनिक लोकाशाच्या 19व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी दैनिकाचे संपादक विजयराव बंब आणि त्यांच्या सर्व परिवाराचं अभिनंदन करतो, त्यांचं अभिष्ट चिंतन करतो, कारण पत्रकारितेमध्ये किंवा न्यूजपेपरमध्ये इथपर्यंतचा पल्ला गाठणं हे अलीकडच्या काळामध्ये तसं खूप उद्योगपती ह्या क्षेत्रामध्ये उतरलेले आहेत. त्यांनी बऱ्याच अंशी हे क्षेत्र काबीज केलेलं आहे आणि त्याच्यातून निर्भीड पत्रकारिता आणि समाजातली खरी काय वस्तुस्थिती आहे ते लोकांच्यापर्यंत आणण्याचं काम करत असताना अनेक अडचणी, अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होत असतात. यामध्ये या वर्धापन दिनाच्या निमित्तानं गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेल्या लोकाशा महोत्सवाचा समारोप आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं होतोय आणि त्या निमित्तानं विविध कर्तृत्व गाजवलेल्या मान्यवरांचा इथं सत्कार होतोय. तो आम्ही माझ्या शुभ हस्ते, आमच्या पंकजाताईंच्या शुभ हस्ते आम्ही त्या ठिकाणी केला.
या सर्व पुरस्कारार्थींचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. मी पण माझ्या राजकीय जीवनामध्ये 35 वर्ष काम करत असताना अनेकांचा माझा अनेक वर्षापासूनचा संबंध आलेला आहे. ही सगळी पुरस्कार मंडळी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप मोठी आहे. त्यांच्या कामातून त्यांनी त्यांचं मोठेपण सिद्ध केलेलं आहे. या पुढच्या काळामध्ये देखील त्यांच्याकडनं यापेक्षा मोठी कामगिरी घडावी आणि त्यांच्या कामगिरीतून नव्या पिढीला एक विश्वास, मार्गदर्शन, प्रेरणा ही देखील त्या ठिकाणी मिळावी अशा प्रकारच्या शुभेच्छा मी या निमित्तानं देतो. दैनिक लोकशाही पुरस्कारासाठी अगदी योग्य व्यक्तींची निवड केली. मी विजयरावांना विचारत होतो किंवा निवड कुणी केली, विजयराजजींनी सांगितलं की आम्हीच वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर निवडले आणि नेमका योग कसा घडून आला की विविध क्षेत्रातल्या 9 मान्यवरांचा म्हणजे 9 रत्नांचा आज पुरस्कार देऊन इथं यथोचित सत्कार होतोय. ते खरोखरीच अतिशय अभिमानाची अशा प्रकारची बाब आहे. त्यांच्याबद्दल लोकशाही परिवाराला देखील मी धन्यवाद देतो. सन्माननीय शांतीलाल मुथा यांच्याबद्दल मी काय सांगणार, खरं तर सामाजिक कार्यामध्ये त्यांचं जे योगदान आहे, मागं देखील मला आठवतंय ज्यावेळेस लातूरला भूकंप झालेला होता आणि त्या काळामध्ये लातूर उस्मानाबादचा भूकंप अनेक जुन्या लोकांना आठवत असेल, त्या काळामध्ये ज्यांचे आई वडील गेले आणि मुलं त्यामध्ये वाचली, त्या मुलांच्या करता पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन त्यांनी सरकारकडनं त्यावेळेस पवारसाहेब मुख्यमंत्री होते, जागा मिळवली आणि तिथं अतिशय चांगल्या प्रकारे एक वास्तू उभी केली आणि त्या मुलांना खऱ्या अर्थाने आधार देण्याचं काम, त्यांना घडवण्याचं काम, त्यांना ज्ञान देण्याचं काम, त्यांना शिकवण्याचं काम अशा पद्धतीनं आमच्या मुथा साहेबांनी तिथं केलेलं. आज देखील तुम्ही पुण्यावरून शिरूर आणि तिकडं नगरला जात असताना ती वास्तू रोडच्या कडेला आपल्याला सगळ्यांना बघायला मिळते. इथं नाही तर कुठेही दुष्काळ पडो, कुठेही आमच्या जनावरांच्या करता छावण्या उभ्या करो, कुठेही वेगवेगळ्या प्रकारची मशिनरी, पाणी अडवा, पाणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साठवा याकरता कार्यक्रम असतो, त्याहीमध्ये त्यांचं योगदान कितीतरी तुम्हाला त्यांच्याबद्दलची उदाहरणं सांगता येतील. त्यांच्याबद्दल बोलायचं तर बीड जिल्ह्यातल्या डोंगरकिनी हे त्यांच्या गाव. 15 ऑगस्टला त्यांचा 54 मध्ये जन्म झाला. नेमकं देशाला स्वातंत्र्य मिळालं 47ला, पण 30 तारीख बघून आले आणि वयाच्या 6व्या वर्षी त्यांच्यावर वेगळा प्रसंग उद्भवतो. अतिशय लहान वयामध्ये त्यांच्या आई त्यांना सोडून गेल्या आणि बीडमधल्या कडागावच्या जैन बोर्डिंग स्कूलमधनं 8वी ते 11वी, त्यावेळेस 11वी होती, जुनी 11वी, नंतर 10 2 3 असं ते झालं. त्या 11वीपर्यंत त्यांनी शिक्षण घेतलं आणि तेव्हाच्या अहमदनगर आणि आताच्या अहिल्यानगरमधून त्यांनी त्या ठिकाणी परीक्षा दिली आणि पुण्याच्या BMCC कॉलेजमधनं पदवी त्यांनी घेतली आणि त्यानंतरचा काळ त्यांनी स्वतःला उद्योग व्यवसायामध्ये स्वतःला झोकून दिलं. वयाच्या अवघ्या 31व्या वर्षी त्यांनी भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्याला सुरुवात केली आणि ते काम आजपर्यंत अथक अशा प्रकारचं चालू आहे. त्यांचा काही वर्षापूर्वी बघितला तरी त्यांच्या चेहऱ्यावर तोच उत्साह, तोच टवटवीतपणा आजही तो आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतो. भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून त्यांनी केलेलं काम हे अक्षरशः डोंगरा एवढं आहे. गरीब कुटुंबासाठी सामूहिक विवाह सोहळ्याचं केलेलं आयोजन असेल, हुंडाविरोधी चळवळ राबवली असेल, विधवा घटस्फोटित महिलांचं पुनर्विवाह लावून दिलेले असतील किंवा वंचित समाजातल्या तसंच अनाथ गरीब गरजू मुलांचं शिक्षण पूर्ण करून देण्याचं काम असेल, प्रत्येक नैसर्गिक संकटामध्ये ते लोकांच्या मदतीला जाऊन जातात. इवन 93चा लातूर उस्मानाबाद म्हणजे धाराशिवचा भूकंप, त्याच्यानंतर 2001चा गुजरातचा भूकंप, 2002ला महापूर, 2005ची सुनामी लाट, 2005 मधल्या जम्मू काश्मीरचा भूकंप, 2008चा बिहारमधला पूर, 2013 आणि 2016 मधला आपल्या राज्यातला वेगवेगळ्या भागामध्ये पडलेला दुष्काळ, प्रत्येक संकटामध्ये शांतीलालजी मुथा आणि त्यांची टीम आणि जैन संघटना ही मदतीला धावून गेलेली आहे. आजच्या महाराष्ट्रासोबतच आज ते छत्तीसगड असेल, मध्य प्रदेश, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा सारख्या राज्यांमध्ये देखील त्यांचं काम हे आपल्याला सुरू असलेलं पाहायला मिळतं. अशा योग्य व्यक्तीला हा पुरस्कार देऊन विजयराज, तुम्ही आणि तुमच्या परिवाराने यथोचित त्यांचा सत्कार केला. निश्चित हे पुरस्काराचा गौरव वाढवणार आहे. मी शांतीलाल मुथाजींचं मनापासून अभिनंदन करतो.
हा संपूर्ण भारतामध्ये सर्वात जास्त हरिभक्त पारायण असणारा जिल्हा आहे. बीड जिल्हा हा अतिशय धार्मिक आणि आध्यात्मिक जिल्हा आहे, परंतु बीड जिल्ह्यामधल्या ह्या चांगल्या गोष्टी सुद्धा सर्वांच्या समोर येणं अत्यंत आवश्यक आहे.
आम्ही अनेक प्रकारच्या चळवळी दादा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केल्या, आपण त्याचे साक्षीदार आहात आणि आम्ही सातत्याने अशा प्रकारचे कार्य करत राहू. या प्रसंगी आपल्याला जास्त बोलण्यासाठी वेळ मिळावा म्हणून मी आदरणीय विजय बंब यांनी या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि आमचा सन्मान केला, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि एकच गोष्ट सांगतो, ज्या 75 जोडप्यांचा 75 वर्ष झाले म्हणून जोडप्यांचा सत्कार करण्यात आला, ही भारताची संस्कृती संपूर्ण देशाला देण्यासाठी ज्या ठिकाणी संपूर्ण परिवार विस्कळीत होत चाललेले आहेत, ज्या ठिकाणी कुटुंब व्यवस्था विस्कळीत होत चाललेली आहे, अशा ठिकाणी 50-50 वर्ष 4-4 पिढ्या एकत्र राहण्याची परंपरा ही संपूर्ण भारतामध्ये आहे. जो काही वसुधैव कुटुंब, भारत एक कुटुंब प्रधान देश आहे आणि भारतामध्ये एक मूल्यांची धारणा आहे. यामुळे ज्या पद्धतीने या यशस्वी जोडप्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे, मी त्यांच्या सर्वांच्या चरणी वंदन करतो आणि संपूर्ण देशाला नव्हे जगाला गौरव वाटेल अशा प्रकारची भारताची ही कौटुंबिक परंपरा सातत्याने चालू राहो अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वर चरणी करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजितदादा पवार यांनी यावेळी ज्या नवरत्नांना लोकाशा भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले त्यांच्या कार्याचाही गुणगौरव केला. प्रत्येकाच्या कामाची अगदी सविस्तर नोंद त्यांनी आपल्या भाषणातून घेतली.